मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनलवर. आज मित्रांनो, आज बांधकाम कामगारांसाठी एक नवीन योजना आलेली आहे. जी जुनी योजना आहे तिचीच टू पॉईंट झिरो योजना असं म्हणता येईल, कारण की पहिल्या योजनेमध्ये पहिल्या योजनेमध्ये काही साहित्य भेटले होते, कमी साहित्य भेटले होते. आता ह्या योजनेमध्ये जास्त साहित्य भेटणार आहे आणि ते किती साहित्य भेटणार आहे आणि कोणते भेटणार आहे ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. एक नवीन पत्रक शासनाचं आलेलं आहे आणि नवीन जी आर आलेला आहे. त्या जी आरमध्ये सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे. आपण ती सर्व माहिती सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईड साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर नवीन जी आर काय आलेला आहे ते बघूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासनास मान्यता देणे शासनाने मान्यता दिलेली आहे. जी सुधारित आवृत्ती आहे म्हणजे जे पहिली बांधकाम कामगार योजना होती त्यांना जे भांडे वगैरे मिळाले होते किंवा त्यांना जे साहित्य मिळालं होतं त्याच्यामध्ये सुधारणा करून नवीन साहित्य देण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. तर ते कोणते साहित्य किंवा कोणते मोफत गोष्टी दिलेल्या आहेत किंवा कोणते भांडे मोफत दिलेले आहेत किंवा कोणत्या वस्तू मोफत दिलेल्या आहेत ते आपण खाली बघूया. तर महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आहे, तुम्ही बघू शकता. आणि अठरा जून दोन हजार पंचवीसचा हा आजचा जी आर आहे. हे नियम व सेवा शर्ती आहेत, याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. आपल्याला आपल्या आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर प्रस्तावना आणि बाकीच्या अटी व साहित्य. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तीचे नियम करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य व त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव लागू केलेला आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मार्फत बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य, कल्याणकारी योजना यांची अंमलबजावणी केली जाते. उक्त अधिनियम अधिनियमाच्या अनुषंगाने केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार केंद्रीय नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पारित केलेले आहेत. तर आता पुढे बघूया आपण. एकोणीसशे शहाण्णवच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम दोन हजार सात प्रसारित करण्यात आलेला आहे. उक्त अधिनियमाच्या कलम अठरा अठरा अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे.
तर आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे ते आपण पाहूया. शासनाचा निर्णय काय आहे? तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजेच जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरविणे व या सुधारित योजनेस खालील अटीच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे अटी दिलेल्या आहेत खाली, त्या अटीच्या अधीन राहून हे साहित्य दिलेलं आहे. आणि ते कामगार कोण, तर ते जीवित असले पाहिजे, म्हणजे जिवंत जे आहेत कामगार त्यांनाच या योजनेचा फायदा झाला पाहिजे. की काही काही लोक तर मयत लोकांच्या कामगारांच्या याच्यावर तुम्ही साहित्य घेऊन जाता, त्यासाठी सरकारने अटी व शर्ती दिलेल्या आहेत. त्या अटी व शर्ती बघूया आपण. मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात यावे. म्हणजेच काय, तर कोणाकोणाकडे तुम्हाला अर्ज करता येतील तरच तुम्हाला ते साहित्य मिळेल किंवा इसेन्शियल किट तुम्हाला मिळणार आहे. तर कोणाकडे अर्ज करायचा आहे, तर प्रभारी कामगार उपायुक्त यांच्याकडे किंवा सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे, सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे किंवा जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे तुम्हाला अर्ज भरून द्यायचा आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवण्यात येईल. मंडळांतर्गत पात्र काम बांधकाम कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तू संच म्हणजेच इसेन्शियल किटमध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे. आता कोणत्या वस्तू मिळणार आहेत ते आपण पाहूयात. कोणत्या वस्तू पहिल्या मिळालेल्या आहेत आणि कोणत्या वस्तू आता नवीन मिळणार आहेत. तर सरकारने याच्यात वाढ केलेली आहे. पहिल्या वस्तू या कमी होत्या आणि छोट्या होत्या, आताच्या वस्तू या मोठ्या आणि महागड्या आहेत आणि त्यांचा दर्जाही चांगला आहे. एक पत्र्याची पेटी, दोन प्लास्टिकची चटई, तीन धान्य साठवण कोठी, धान्याची जी साठवण्याची कोठी आहे ती, तिची क्षमता किती आहे तर पंचवीस किलोपर्यंत ती तुम्हाला मिळणार आहे. धान्य साठवण कोठी दोन कोठ्या मिळणार आहेत, एक पंचवीस किलोची आणि एक बावीस किलोची. बेडशीट मिळणार आहे, तसेच चादर मिळणार आहे, ब्लँकेट मिळणार आहे, साखर ठेवण्यासाठी डब्बा मिळणार आहे, त्याची क्षमता एक किलो आहे. तसेच चहा पावडर ठेवण्यासाठीचा डब्बा मिळणार आहे, त्याची क्षमता किती आहे तर अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम. तसेच वॉटर प्युरिफायर मिळणार आहे. ही सर्वात महागडी आणि चांगली गोष्ट आहे की तुम्हाला वॉटर प्युरिफाय मिळणार आहे आणि त्याच्यातून तुम्ही एक चांगलं पाणी मिळ तुम्हाला प्यायला मिळणार आहे. तर ह्या ह्या दहा गोष्टी होत्या, ज्या वस्तू होत्या तो तुम्हाला मिळणार आहेत. पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, तसेच धान्य साठवण्यासाठी कोठ्या, साखरेसाठी साखर ठेवण्यासाठी डब्बा, तसेच वॉटर फिल्टर या गोष्टी तुम्हाला याच्यातून मिळणार आहेत. हा जी आर सरकारने अठरा जून दोन हजार पंचवीसला म्हणजेच आज प्रसिद्ध केलेला आहे आणि सरकारचा हेतू आहे की या कामगारांना या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. याच्यामध्ये वाढ केली आहे सरकारने आणि चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जी आर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, खाली दुसरं वाचण्यासारखं काही नाही आहे. आपल्याला महत्त्वाचं ते होतं की कोणत्या वस्तू मिळणार आहेत त्या मी सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जर पूर्ण जी आर वाचायचा असेल तर मी टेलिग्रामला टाकतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, आपली लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही त्याच्यावर जाऊन वाचू शकता. तर हा जी आर होता कामगार कल्याण बांधवांसाठी एक चांगली खुशखबर म्हणता येईल त्यांच्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.